Hello guys, welcome to RG Vlogs. तर आज आपण परत ब्लॉग काढायला सुरुवात करतोय, कारण की मी लास्ट व्हिडिओ टाकलेला जवळजवळ त्याला 1 किंवा 2 वर्ष झालं असते मी लास्ट व्हिडिओ टाकलेला. तर आज आपण परत ब्लॉग काढायला सुरुवात करतोय. आज आपण चाललो आहोत गोंदवलेला. तर बघू आजचा ब्लॉग कसा होतोय. ओके, चला आजचा ब्लॉग सुरू करू. ओके, चहा प्यायचा आहे तुला?
मी चहा कर.
बर, गुळाचा का साखरेचा?
काय पाहिजे
साखरेचा. नाही तुला ठेवायचा का चहा? हा बर. मग चहा पावडर कुठे आहे? याला साखर पण संपली यातली. तिकडं करा जरा. सॉरी, बेसनमध्ये कुठं पीस करा मारतो. आलो आपण गाडीमध्ये आता फायनली. आता बघा कसं लाजतोय. वाटलं खिसक पलीकड.
तू पलीकडचा.
मला पलीकडे बसू. वडापाव कधी खायचा आपण? होय का नाही? का रुसला माझ्या? बोलायचं नाही. आपण चाललोय आज ह्याला गोंदवलेला चाललोय. रुसलं मला.
हाय कर.
12 वाजता एवढा उशीर? आरती नाही होत आपली. लय गर्दी राव बाबा.
आता अर्धा एक तास तर लागेल.
तू सीताफळ घ्या बरं का बाबा. तेच असलं की आम्हाला लय आवडतं.
प्रसाद भेटते का नाही काय माहित.
आधी मी काय म्हणतो, आधी आपण खाऊ प्रसाद, मग दर्शन करू. चालतं तसं.
मग आपण लय वेळ हे करू ना.
मला भूक लागली.
प्रसादच घेऊ आधी, परत मिळत नसतो प्रसाद. मग दर्शन घेऊ.
अयो, पार्किंग कुठे गेली बाबा? इथं इथं लाव का?
कोण नाही की आता.
इकडं लाव का?
अरे नाही, ते खाली खाली घासन.
हो.
चिखल आहे.
पार्किंग कुठे आहे?
इथं जिथं जागा भेटेल ना तिथं लाव.
हा.
इकडे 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 I think. हा इकडेच इकडेच.
पावती फाडाय इथं नाहीत रे.
इथं घेत नाही तेवढं तर भारी ही.
इथं घेत नाही.
किती पैसा गोळा झाला असता, म्हणून तर ते पावती फाडतात लोक.
पैसे नाही घेत का इथं?
काय नाही घेत पार्किंग.
पार्किंगचं नाही. तिकडे इकडे तिकडे चल.
सांग जागा जा. केलं तिकडे जा.
लोक इथं मुक्कामी राहतात.
अरे कसं लावतोय तू? असं थोडीच लावायचं.
जा.
उलटी लावली तू.
असं.
वरला की म्हणजे फक्त एक साईडने थोडीशी पुसलंय.
गाडी धुतलेली आहे कपडे.
ए, मी नाही घेत, मला काय केलं तुला?
धुतल्या साबणाने गाडीची कपडे.
काय ते?
मला पुढे जाऊ दे.
नाही ना तिकडे जागा नाही.
पिकलेलं नाही ना?
नाही नाही, कच्चं असते, पिकवावं लागतं.
होय, कसं आहे?
100 रुपयाला किलो.
किलो?
काय किती एवढी मोठी?
100ला किलो. किती बसले? अर्धा किलो.
गाडी काढतोय आता तू?
पेरू घे, पेरू घे खायला. काय तुम्ही
कुत्र.
कसं आहे, गाडी आली.
खाली गेला.
काय करते?
तुकडा खाली गेला व.
कोणाला बाय म्हणते का?
हा?
कोणाला बाय म्हणते?
कुत्र्याला.
बाहेर.
अरे पेरू खराब आहे बरं का, काय बघा तुम्ही.
खराब आहे.
म्हणजे एक किडका थोडासा होता. हे कुठं होता कचरा?
ए पोलीस आहे, टाकून.
मग जागा चांगली बघून.
काय घ्यायचं?
इथं ठेवतो खाली आता.
झालं होय.
काय घेतलं नाही आपल्याला? पेडा घेतला का? पेडा दे ना.
घेतलंय.
लय बकवास घेतलाय, नको खाऊ.
पांढरा तरी घ्यायचा ना.
पांढरा का नाही घेतला? हा.
मंदिर होतं, आपण मागच्या वेळेस गेलो, आठवतंय का? एक मंदिर होतं दुसरं अजून एक इथलं.
सो फायनल गाईज, आपण आलो घरी. ओके, जवळजवळ 2 तास लागला आपल्याला घरी यायला. ओके, तर खूप कंटाळा आला आहे. माझा मोबाईल पण डेड झालं, तर चार्जिंग संपलेली. आता तुम्हाला आपला ब्लॉग कसा वाटला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ब्लॉग आवडला असेल तर कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, आणि आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, चांगला ब्लॉग घेऊन येऊ आपण. ओके, तर thanks for watching.